You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. मौज मजा व नशा करण्यासाठी रात्रीच्या वेळी प्रवाशाचे अपहरण करून मारहाणीत जखमी करून लुटणारे कोतवाली पोलिसांकडून जेरबंद. दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास फिर्यादी अनिल गोरखाडे हे ahmednagar येथून पुणे बस स्टँड येथे बीडकडे जाणाऱ्या गाडीची बस स्टँड बाहेरील रोडवर वाट पाहत असताना काळ्या रंगाच्या स्प्लेंडर मोटारसायकलवर दोन अनोळखी इसमांनी त्यांना बळजबरीने बसवून त्यांच्या एरियामध्ये नेऊन त्यास जबर मारहाण करून त्याचे mobile, PAN card, Aadhaar card, A T M card व खिशातील नऊशे रुपये कॅश व एटीएमचा पासवर्ड मारहाण करून बळजबरीने मागून घेतला. त्यानंतर एक लाख चौवेचाळीस हजार रुपये काढून घेतले. मजकुराच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशनला दिनांक एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे चाळीस तीनशे नऊ प्रमाणे गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्हा हा बबल्या उर्फ अनिकेत शंकर वाकळे व त्याचा साथीदार यांनीच केला आहे व गुन्हा केल्यानंतर त्यातील एक आरोपी पसार झाला आहे. अशी बातमी मिळाल्याने गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार यांना तात्काळ आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना केले. यातील आरोपी नामे बबल्या उर्फ अनिकेत शंकर वाकळे काटवन खंडोबा महात्मा फुले वसाहत येथे मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्याबाबत अधिक सखोल चौकशी करताना त्याने सदरचा गुन्हा हा मी व सूरज उर्फ राजू केदारे बोल्हेगाव ahmednagar याने नशा करून मौजमजा करण्यासाठी व गर्लफ्रेंडला महागडा भेटवस्तू देण्यासाठी मिळून केला आहे अशी कबुली दिली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हा पोलीस शीतल मुगडे या करीत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे Yogesh Bhingardive, police head constable Ganesh Dhotre, Avinash Waghchaure, Salim Shaikh, police head constable अद police head constable Abhay Kadam, Amol Gade, Satish Shinde, Atul Kajade, Somnath Raut, mobile सेलचे police head constable Rahul Gundu यांनी सदरची कारवाई केली आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.